मग आपण आतापर्यंत काय काय पाहिलं? Can, can म्हणजे शकणे. I can do, I can eat, I can play. त्याच्यानंतर SHOULD, शूडचा अर्थ पाहिजे. You should study, तू अभ्यास करायला पाहिजे. You should work, तू काम करायला पाहिजे, या अर्थाने. त्याच्यानंतर काय पाहिलं? Will. Will का WI will म्हणजे न किंवा नाही. I will teach him, मी त्याला शिकवणार. I will call him, मी त्याला फोन करणार. I will bring him, मी त्याला आणणार. I will beat him, मी त्याला मारणार, मारणार. I will beat him, मी त्याला मारणार. I will give him money, मी त्याला पैसे देणार. ओके, will बघितलं. त्यानंतर have, HAV have म्हणजे काय? ल आहे आणि असणे. तुम्हाला मी वारंवार म्हटलं की I have a pen, I have a shirt, I have a pant, I have a mother, I have a father. Okay, म्हणजे मला आहे, माझ्याकडे आहे, मला आहे, माझ्याकडे ज्यावेळेस असतं तर I have three pen, मला तीन पेन आहे, बरोबर आहे. या स्वरूपात त्याचा वापर आपल्याला करायचा असतो. त्याच्यानंतर हॅड आहे. तुम्हाला मी सांगितलं की जसं की इज हे वर्तमान काळात आहे, वाज हे त्याचं भूतकाळ रूप आहे. ह्या वेळेस समजून घ्या वर्तमान काळाची रूप आहे टू बीची, तर तसंच त्यातलं हॅड हे भूतकाळाची काही रूप, त्यातलं हॅड हे भूतकाळाचं रूप आहे. टू हॅवची रूपामधलं हॅड हे भूतकाळातला, म्हणजे हॅवचं रूप I have one pen, two pen म्हटलं तर भूतकाळात जर म्हणायचं तर I had two pen, one pen, म्हणजे माझ्याकडे दोन पेन होते. हॅड, हॅड म्हटलं, हॅडचा वापर होते, हॅड हे भूतकाळातलं रूप होतं. त्याच्यानंतर काय पाहिलं आपण? वॉज. वॉजचा अर्थ काय घेतला आपण? ल आणि क्रियापदाचं. मग काय वाक्य घेतलं तुम्ही काल मला सांगितलं? सांगा लवकर.
त्याला विचारलं.
हा, त्याला कसं वाक्य घेतलं इंग्रजीचं ते? He was asked. I was asked. त्याला विचारलं गेलं. I was asked, मी विचारल्या गेलं. They was asked, त्यांना विचारलं गेलं, या स्वरूपात. त्याच्यानंतर Should म्हणजे ला पाहिजे. कसं वाक्य सांगा मराठीचं? मग मला हे वाचायला पाहिजे. इंग्रजीत काय सांगितलं तुम्हाला? I should read this. मला हे वाचायला पाहिजे. जेवण करायचं असेल, हा, I should eat this. मला हे जेवण करायला पाहिजे. या स्वरूपात आपण शूडचा वापर केला. त्याच्यानंतर आता आपण बघतोय डोंट. मग सहाय्यकारी क्रियापदात म्हणजे हेल्पिंग वर्बच्या मध्येच आपलं थोडं नवीन घ्यायचंय डोंट. चला मग आपल्याला आता सुरुवात कशाची करायची? डोंटची करायची. आता या ठिकाणी सर्वात महत्वाची ही फोड समजून घ्यायची आहे डोंट. काय समजून घ्यायची आहे? Don't. DONT. आता हे इथं कॉमा दिलाय, पुढं टी लिहिलंय, तर याला आपला do not असा त्याचा अर्थ. हे टी म्हणजे नॉट, हे टी म्हणजेच नॉट झालं. लक्षात आलं का? हे शॉर्ट फॉर्म आहे आणि हा फुल फॉर्म आहे. Short form, full form. Full form हा शॉर्ट फॉर्म आहे आणि हा फुल फॉर्म आहे. म्हणजे हे डोंटचं हा फुल, हा या डू नॉटचं हे शॉर्ट झालं, शॉर्ट फॉर्म झाला. त्याचं पूर्ण याचा अर्थ do NT का, हे NT म्हणजे झालं not, don't. आता नॉट, मग आता हे नॉट बघतो आपण. मग आता हे नॉट म्हणजे काय? इथे नोट झालं. नॉट म्हणजे काय? नो म्हणजे काय? नेवर म्हणजे काय? नथिंग म्हणजे काय? हे सर्व काही जे असन NON none, NON none, या सर्व प्रकारचे don't, not, no, never, nothing, none असे ज्यावेळेला काही शब्द येतात ते सर्व जे आहेत ते आहेत नकारार्थी. नकारार्थी शब्द आहे सर्व.
कसे आहेत? नकारार्थी शब्द आहेत. नकार देणे हे सगळे. डोंट नकार, do not, not नकार, नॉट नकार, नो नकार, नेवर नकार, नथिंग नकार, नन नकार. हे अशाच प्रकारचे ज्यावेळेस शब्द येतात समजून घ्यायचे नकारार्थी आहेत. म्हणजे नाही म्हणायचे, नाही म्हणण्यासाठी, नकार देण्यासाठी हे सगळे नकारार्थी म्हणजे आहे. आता या ठिकाणी नॉट म्हणजे नाही, नो म्हणजे नाही. या ठिकाणी नेवर म्हणजे कधीही नाही, लगे नेवर म्हणजे कधीही नाही, नथिंग म्हणजे काही नाही, नन म्हणजे नाहीच. या स्वरूपामध्ये याचा वापर नकारार्थी होत असतो. आणि हे नकारार्थी म्हणजेच काय, आपल्या या वाक्याच्या चार प्रकारामध्ये ते येतात आज्ञार्थी. आज्ञार्थी वाक्यात येत हे आज्ञाच एक प्रकारची. आज्ञार्थी वाक्याला आपण इंग्रजीमध्ये काय म्हणतो? Imperative sentences. हे इम्पेरेटिव्ह सेंटेन्सेसचाच हा एक प्रकार आहे. डोंट. काय प्रकार आहे? ज्या वेळेला आपला नको असेल, पाहिजे नसेल, त्यावेळेला डोंटचा वापर हा केला जातो. या स्वरूपात मी आपल्यासाठी डोंट म्हणजे नको, नका, नको, नकोस या स्वरूपात म्हणजे नाहीच या अर्थाने ज्यावेळेस घ्यायचं आहे त्यावेळेस आपण पाच सहा वाक्य या ठिकाणी बघितलेली, ती पाच सहा वाक्य आपण समजून घेऊयात. बघा, काळजी करू नकोस, don't worry. Don't करू नकोस, करू आता नकोस, नकोस साठी डोंट, वरी काळजी, शब्द आहे पाठ करणं आहे तुम्हाला. वरी म्हणजे काळजी. डोंट वरी, काळजी करू नकोस. मनावर घेऊ नकोस, don't mind. Don't mind, काही मनावर घेऊ नकोस. तुला मी काही बोललो असेल ना तर मनावर घेऊ नको बरं. ज्या वेळेला आपण कोणाला काही वाईट वगैरे बोलून जातो, रागाच्या भरात बोलून जातो, न जाणतेपणाने बोलून जातो, त्यावेळेस आपल्याला नंतर विचार करायला लागतो, अरे यार मी त्याला विनाकारणच बोललो या. आपण सहज काही झालं तर don't mind हा, मनावर तू घेऊ नको, असं त्या ठिकाणी म्हटलं गेलं. त्यानंतर ओरडू नकोस, don't shout. Don't म्हणा, डॉन्ट म्हणा, don't shout. Shout ओरडू नकोस.
मला सांगू नकोस. Don't tell me. Don't tell me. मला सांगूच नको. Don't tell me. मला सांगू नको, काही सांगू नको, मला काही ऐकायचं नाही. ओके. मला विचारू नकोस. आस्क म्हणजे विचारणे. Don't ask me. Don't ask me. Don't ask me. Okay, don't ask me. त्यानंतर मला फोन करू नकोस. मला फोन करू नको. आता भरपूर झालं. याच्यानंतर मला फोन करू नको, मला परेशान करू नको. Don't call me. काय? Don't call me. Don't call me. Call म्हणजे बोलवणे. आता या ठिकाणी कॉलचा अर्थ, कॉल म्हणजे बोलवणे, कॉल म्हणजे बोलवणे. आता फोनवरती बोलावणे म्हणजे काय? म्हणजे फोनवरती मला बोलू नकोस या अर्थाने जे आहे डोंटचा वापर हा नकारार्थी स्वरूपामध्ये होत असतो. जो इम्पेरेटिव्ह सेंटेन्सेसचा हा आज्ञार्थी म्हणजे प्रकारात आहे. आज्ञा जर don't call me, आज्ञा नाही का? समोरच्याला जी कमांड देतोय आपण ती आज्ञा झाली. म्हणजे ते आज्ञार्थी वाक्य म्हणजेच या ठिकाणी जे इम्पेरेटिव्ह सेंटेन्सेसचा आहे प्रकार आहे डोंट, तो आपण या ठिकाणी आज या कशामध्ये बघितलेला आहे? सहाय्यकारी क्रियापद हेल्पिंग वर्ब मध्ये बघितलेला आहे. या स्वरूपामध्ये नकारार्थी जे काही असे आपण वाक्य घेतलेले त्याचा सराव तुम्हाला तुमच्या दैनिक भाषेमध्ये करा. Don't call me, don't beat me, don't give me, don't come with me, माझ्या बरोबर येऊ नको. Don't say मी, मला सांगू नको. डोंट, जे काही तुम्हाला नको आहे ना त्यावेळी डोंट वापरायचं. ठीक आहे. या स्वरूपात तुम्ही याचा सराव करायचा. वाक्य लिहून घ्या. समजलंय का डोंटचं? लिहून घ्या. काय बघितलंय? डोंट कशासाठी आहे? नकार, नकार, नकार दर्शवण्यासाठी हा डोंटचा वापर होतो. बरोबर आहे का युवराज? हा, नकार दर्शवण्यासाठी होतो.